अहमदनगर शहरातील गांजेगल्ली भागात रामाचा फोटो असलेल्या पोस्टरची विटंबना झाल्याची घटना घडली असून याबाबत news today twenty फोरने बातमी प्रसारित करताच या घटनेचे तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांनी संताप व्यक्त करत या प्रकाराचा निषेध केलाय. तर या संदर्भात मनसेचे नितीन भुतारे यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अहमदनगर शहरामध्ये गंज बाजारात, सराफ बाजारात या भागामध्ये रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. हे रस्ता काँक्रिटीकरणाचं काम करत असताना तो रस्ता अडवण्यात आला. रस्ता अडवताना कशा प्रकारे रस्ता बंद केला, त्याला महानगरपालिकेच्या वतीने बॅरिगेट लावणं गरजेचं होतं, व्यवस्थितरित्या बंद करणं गरजेचं होतं. परंतु त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा बॅनर हा उलटा करून लावण्यात आला. आ जो काही फ्लेक्स बोर्ड आहे तो उलटा लावण्यात आला आणि प्रभू श्रीरामांची जी प्रतिमा आहे ती त्या ठिकाणी उलटी दिसू राहिली. कुठंतरी भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाच्या नावाने राजकारण करते, मग इतकं काय त्यांचे काय डोळे झाकले का, का प्रभू श्रीरामांचा फोटो उलटा दिसतोय, सगळं काही उलटं दिसतं आणि आप फक्त मतांसाठी हिंदुत्वाचं राजकारण करायचं आणि तिकडं प्रभू श्रीरामांचा फोटो उलटा लावायचा, अशा प्रकारचं जर विटंबन जर होत असेल तर आम्ही नगरकर ते सहन करणार नाही, हिंदुत्ववादी नागरिक ते सहन करणार नाही. आणि अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीलासुद्धा समजलं पाहिजे, त्या भागात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना समजलं पाहिजे की प्रभू श्रीरामांचा फोटो, प्रभू श्रीरामांची प्रतिमा उलटी लागली, नेत्यांचे लागून द्यावं, नेते उलटे झाले तरी चालतील, पण प्रभू श्रीरामांची प्रतिमा ही उलटी लागता कामा नये. लवकरात लवकर ती चूक सुधारावी, अन्यथा उद्या मोठ्या प्रमाणात याच्यावर गदारोळ निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.